इंधन दाता झाला पाहिजे ऊर्जादाता झाला पाहिजे शेतकऱ्याने डांबर बनवला पाहिजे म्हणून मनसर ते आपला एक किलोमीटर रोड धानाच्या तनसापासून डांबर तयार करून आपण बनवलेला आहे डांबर दाता हायड्रोजन दाता आणि आता हवा इंधन तयार करायला आपण सुरुवात केली ही माझी जी गाडी आहे इनोवा ही शेतकऱ्यांनी धानाच्या कणीपासून मक्यापासून शुगर केन ज्यूस पासून मोलाशियस पासून तयार होणाऱ्या इथेनॉलवर शंभर टक्के चालते आता शेतकऱ्याला फायदा मिळाला प्रदूषण कमी झालं पण बावीस लाख कोटी रुपया देशातले बाहेर जात होते आणि त्यामुळे इम्पोर्ट होत होतं फॉसिल फ्युएलचं त्या लोकांचा धंदा मारला गेला मग ते माझ्यावर नाराज नाही होणार का ते नाराज झाले तर त्यांनी पेड न्यूज सुरू केल्या पण काही चिंता करू नका तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्याकडे आहे मी आजपर्यंत एकाही कॉन्ट्रॅक्टरकडनं केली नाही एक रुपया कधी घेतला नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या म्हणून कॉन्ट्रॅक्ट मला घाबरतात का। खराब काम केलं की ते मी याशी तशी करतो त्यामुळे लोकांचाही विश्वास आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या खोटी कामं केली नाही त्यामुळे येणाऱ्या काळात कोणी किती खोटे आरोप केले तरी मी विचलित होत नाही तुम्ही होऊ नका जनतेला सत्य माहीत असतं आणि आता येणाऱ्या काळामध्ये राजकारण हा ईर्षा मत्सर द्वेष अहंकाराचा खेळ आहे आपली रेषा मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची पुसली तर आपली मोठी आशेपुटी अशा प्रकारच्या टीका टिप्पणी लोक करत मी अनेक वेळा या संकटातून गेलो आहे पण जनता कधी याच्यावर विश्वास ठेवत नाही आणि मी चिंता करत नाही पण तुम्ही माझ्यावर जे प्रेम व्यक्त केलं माझ्यावर टीका झाली म्हणून तुम्ही जे दुःख व्यक्त केलं या तुमच्यासारख्या लोकांच्या माझ्याबद्दल असणाऱ्या सद्भावना हीच माझ्या आयुष्यातली पुंजी आहे कारण कुठल्याही राजकीय नेत्याच्या आयुष्यामध्ये लोकांचा प्रेम आणि विश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे